महत्त्वाचे प्रश्न जे की TCSने विचारलेले आहेत आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पूर्ण 30 प्रश्न असतील. चला तर मग सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, कागदी नृत्य हे रिकामी जागाशी संबंधित आहे. तर कागदी नृत्य हे बौद्धांशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? वारली जमाती महाराष्ट्रातील ठाणे, नाशिक आणि धुळे या जिल्ह्यात पसरलेले आहेत. दुसरं आहे, वारली हे निसर्ग उपासक आहेत आणि त्यांना वन्यजीवाबद्दल आदर आहे. तर या दोन्ही विधानापैकी हे दोन्हीही विधान बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे ते ओळखायचं आहे. पहिलं विधान आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे. तर दुसरं आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यात सर्वात कमी साक्षरता दर आहे. तर या दोन्ही विधानापैकी दुसरं विधान बरोबर आहे मित्रांनो. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यात सर्वात कमी साक्षरता दर आहे, म्हणजे याचं दुसरं विधान बरोबर आहे. आपण जनगणनेवरच प्रश्न आलेला आहे मित्रांनो. जनगणनेवर खूप प्रश्न येतात TCSनं आणि TCSचा फेवरेट टॉपिक आहे. तर पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची दशकीय वाढ किती होती? तर 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची दशकीय वाढ ही 17.72% होती. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीची लोकसंख्येचा साक्षरता दर रिकामी जागा इतका आहे. तर भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येचा साक्षरता दर हा 65.7% आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की TCSने विचारलेले प्रश्न आहेत आणि अशा प्रकारचे प्रश्न हे TCS विचारतं. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी स्त्री पुरुष गुणोत्तर आहे? तर भारताच्या 2011च्या जनगणनेप्रमाणे भारताच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी स्त्री पुरुष गुणोत्तर आहे? तर मुंबई या जिल्ह्यात <clears throat> स्त्री पुरुष गुणोत्तर कमी आहे.
पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीची लोकसंख्या रिकामी जागा कोटी आहे. तर 1.05% एवढी आहे, म्हणजे टक्क्यामध्ये दिलेली आहे की भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीची लोकसंख्या ही 1.05% आहे. तर पुढचा प्रश्न आहे, पक्क्या बांधणीचे धरण असणारे भुशी धरण लोणावळ्यात रिकामी जागा नदीवर आहे. तर पक्क्या बांधणीचे धरण असणारे भुशी धरण लोणावळ्यात रिकामी जागा नदीवर आहे. तर कोणत्या नदीवर आहे? तर इंद्रायणी नदीवर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती लोक खेड्यात राहतात? तर भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती लोक खेड्यात राहतात? तर 68.8% हे लोक भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार खेड्यामध्ये राहतात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या 2020-21च्या आर्थिक पाहणीनुसार 2019-20च्या वर्षाच्या अखेरीस राज्याचे वनक्षेत्र राज्याचे एकूण भौगोलिक क्षेत्राच्या रिकामी जागा टक्के होते. तर महाराष्ट्राच्या 2020-21च्या आर्थिक पाहणीनुसार 2019-20 या वर्षाच्या अखेरीस राज्याचे वनक्षेत्र राज्याच्या एकूण भौगोलिक सुमारे 20.1% इतकं होतं. पुढचा प्रश्न आहे, शिरोडा समुद्रकिनारा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर शिरोडा समुद्रकिनारा हा सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या 2020-21च्या आर्थिक पाहणीनुसार 2019 आणि 20च्या खरीप हंगाम खालीलपैकी कोणत्या तेलबियांचे सर्वाधिक उत्पादन झाले? तर सर्वाधिक उत्पादन हे सोयाबीनचं झालेलं आहे 2019 आणि 20च्या खरीप हंगामापैकी. तर पुढचा प्रश्न आहे, जायकवाडी धरणाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर जायकवाडी धरणाच्या संदर्भात खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. पहिलं विधान आहे ते महाराष्ट्राच्या औरंगाबाद जिल्ह्यात आहे आणि दुसरं आहे हे धरण पक्षी अभयारण्याने वेढलेले आहे. तर हे दोन्ही विधानं बरोबर आहेत.
पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते गिरिस्थान हिल स्टेशन हे महाराष्ट्रात नाही? तर कोणतं हिल स्टेशन हे महाराष्ट्रात नाही ते आपल्याला पाहायचं आहे. तर किन्नौर हे महाराष्ट्रात नाही आहे. आंबोली, लोणावळा, महाबळेश्वर हे महाराष्ट्रात आहेत, पण किन्नौर हे महाराष्ट्रामध्ये नाही आहे. पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते गिरिस्थान हिल स्टेशन हे महाराष्ट्रात नाही आहे? हे परत प्रश्न आलेला आहे मित्रांनो. तर किन्नौर हे नाही आहे, हिल स्टेशन नाही आहे. पुढचा प्रश्न आहे, नांदूर मध्यमेश्वरबाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर पहिलं आहे, महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील हा एक प्रचंड जलाशय आहे. हा गोदावरी आणि कांदवा नदीच्या संगमावर आहे. तर नांदूर मध्यमेश्वरबाबत आपल्याला खालील उदाहरण सत्य कोणतं सत्य आहे ते ओळखायचं आहे. तर हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बंदर अरबी समुद्राची राणी म्हणून प्रसिद्ध आहे? तर खालीलपैकी कोची हे बंदर अरबी समुद्राची राणी म्हणून प्रसिद्ध आहे. तर खालीलपैकी कोणते बंदर हे अरबी समुद्राची राणी म्हणून प्रसिद्ध आहे? तर कोची बंदर हे अरबी समुद्राची राणी म्हणून प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य आहे? तर महाराष्ट्रातील टिपेश्वर हे वन्यजीव अभयारण्य हे यवतमाळ जिल्ह्यात आहे. अभयारण्यावर हा प्रश्न हमखास विचारतो TCS. तर पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार रिकामी जागा वर्षे किंवा त्याहून अधिक वयाची व्यक्ती जी कोणत्याही भाषेत समजून घेऊन दोन्ही बाजू आणि लिहू शकते तिला साक्षर मानले जाते. तर 7 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाची व्यक्ती भाषेत समजून घेऊन दोन्ही बाजू वाचू आणि लिहू शकते. पुढचा प्रश्न आहे, मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती आहे? तर 2011च्या जनगणनेनुसार भारताची घनता ही 382 वर्ग किलोमीटर आहे. हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, जे की TCSने गेलेल्या परीक्षेला विचारलेले प्रश्न आहेत. हे जसेच तसे मी या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत.
पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार भारतातील एकूण झोपडपट्टीतील लोकसंख्या सुमारे रिकामी जागा टक्के झोपडपट्टीत लोकसंख्या महाराष्ट्रात आहे. तर प्रश्न काय म्हणतोय की भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार भारतातील एकूण झोपडपट्टीतील लोकसंख्येची सुमारे रिकामी जागा इतकी झोपडपट्टी लोकसंख्या महाराष्ट्रात राहते. तर 18.1% ही लोकसंख्या झोपडपट्टी महाराष्ट्रात राहते. पुढचा प्रश्न बघूयात. तर पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लोकसंख्या आहे? तर ठाणे या जिल्ह्यात सर्वाधिक लोकसंख्या आहे. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर कोणत्या जिल्ह्यात आहे असं या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. तर सर्वात जास्त साक्षरता दर हा मुंबई उपनगर या जिल्ह्यात आहे, जे की भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर विचारलेला आहे, ते मुंबई उपनगर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येचा घनता 100पेक्षा कमी आहे? तर कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यात 100पेक्षा कमी लोकसंख्येची घनता आहे. तर पुढचा प्रश्न आहे, अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या आधारावर रिकामी जागाला भारतात प्रथम स्थान आहे. तर अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या आधारावर रिकामी जागाला भारतात प्रथम स्थान आहे. तर मध्य प्रदेश या राज्याला भारतात प्रथम स्थान आहे. तर म्हणजे मध्य प्रदेश या राज्यात अनुसूचित जमातीची लोकसंख्या जास्त प्रमाणात आहे, म्हणून तो प्रथम क्रमांकावर आहे भारतातील मध्य प्रदेश राज्य. तर पुढचा प्रश्न आहे, लमनचे लोकसंगीत खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे म्हणते हे, म्हणजे लमनचे लोकसंगीत हे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर हिमाचल प्रदेशमध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पारंपरिक संगीत वाद्यांचे प्रामुख्याने रिकामी जागा श्रेणीमध्ये वर्गीकरण करण्यात आले आहे. तर 4 या श्रेणीमध्ये महाराष्ट्रातील पारंपरिक संगीत वाद्याचे प्रामुख्याने वर्गीकरण करण्यात आलेले आहे.
महाराष्ट्रातील पारंपरिक संगीत वाद्याचे वर्गीकरण हा प्रश्न परत रिपीट आलेला आहे. पुढचा प्रश्न बघूयात. भारतात कोरडवाहू शेती प्रामुख्याने रिकामी जागापेक्षा कमी वार्षिक पर्जन्यमान असलेली प्रदेशापुरती मर्यादित आहे. तर 75 सेंटीमीटर ही प्रामुख्याने आलेल्या प्रदेशापुरती मर्यादित आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही? तर या प्रश्न काय म्हणतोय की भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा ही महाराष्ट्राला लागून नाही म्हणतोय. तर मध्य प्रदेशची सीमा महाराष्ट्राला लागून नाही आहे. पुढचा प्रश्न बघूयात. आंध्र प्रदेश आहे मित्रांनो, मध्य प्रदेश नाही आहे, तर आंध्र प्रदेश या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही आहे. तर गोवा, गुजरात आणि तेलंगणा या राज्यांच्या सीमा महाराष्ट्राला लागून आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राला सर्वात जास्त सीमा ह्या मध्य प्रदेश या राज्याच्या जास्त म्हणजे करून सीमा लागलेल्या आहेत महाराष्ट्राला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.